मॉर्निंग.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शुभ सकाळ सर्वांना. चहा नाश्ता वगैरे झाला का तुमचा सगळ्यांचा? आमचा चाललाय चहा, माझा चाललाय सेकंड टाइम चहा. अगोदर मी घेतला गुळाचा एकटीने, कारण मी एकटीच उठली होती अगोदर. आज संडे आहे तर बाकीचे सगळे झोपलेली होती. मी उठली, चहा वगैरे घेतला, आंघोळ वगैरे पण झाली आहे माझी. देवपूजा करायची मला अजून पण, अजून झोपलेले होते तर म्हटलं थोड्या वेळाने करावं. आणि इथं पालवे साहेब पण उठले तर. तर मंडळी, दसऱ्याची साफसफाई आमची चालू झालेली आहे <laughs> सकाळ सकाळ, आहे ना हो? आणि मला हेल्प करतायत. वरचं सगळं त्यांनी फॅन वगैरे सगळं पुसून घेतलं, इकडच्या साईडचं पण छान पुसून घेतलंय सगळं, भिंत वगैरे पूर्ण हॉल आता क्लीन केलाय त्यांनी जवळजवळ, आहे ना बाई साहेब?
रविवारी काम पाहिजे मग काहीतरी.
रविवारी ना, आणि एकच दिवस भेटतो ना मग आपल्याला साफसफाईला बी.
हा.
ते काळं काय उडालंय तसं?
ते आता फॅन
असं का? ते पुसून घ्यावं लागेल मग.
इथे राहिलेली ती अजून.
हा ते हे करा ना, तेवढे फुलं काढून नाही घेतले हार, मग नंतर काय बरं राहू दे, मी काढीन मी काढीन मी काढीन मी आंघोळ केली, मी काढते. तर हे कालचे हार येत ते करावं लागते हळूच. आणि इकडं चाललंय बनाना खायचं काम, बनानांना है ना, लहानपणी म्हणायचे बनानाना. तर असे क्लीन करतायत. आता मला गोधडीन ते धुवून काढायचे, आता मी पण लागते कामाला. आता गोधडीन ते धुते. नाश्ता पण बनवायचं चाललंय, म्हणजे अर्ध चालू आहे. तर अगोदर बनवूनच घेते, साहेबांना भूक लागन परत, आहे ना हो साहेब?
हा मग
ठीक आहे ठीक आहे, तुमचं चालू द्या येतं वर. हा
पाहिजे ना आमच्याकडं. हा म्हणलं करा बाबा, जन्मदिवस आहे मम्मीचा. हा म्हणलं मम्मीला करा विश, तर मम्मी तर काय फोन उचली ना. हा हे आमच्या बी तेच पुसापुशी चालू आहे. हो कामात सगळ्यात मोठी भाची तू आहे ना, मग कोण नाही म्हणलं,
हा काढायचा
नाही म्हणणारे येडे असते.
भांडं देतो हात.
पोरं कुठे गेले?
हा, मोठा गेला असेल खेळायला. जसं जमन तसं हळूहळू. काय नाही, आपण लहान होतो, आपल्याला कुठं सांगत होते आपल्या घरची. आता तर हा हा लय मजा असते खरंच. काही करा, काय काय नाही, काय नाही घेणं नाही देणं नाही, काय नाही. करा नाही तर नका करू, खाला इथं भेटले का बा झालं. हा, लय मजा असते. हम्म. पाहुणे कुठे गेले? गेले बी का? त्या दिवशी केला त्यांना फोन असाच. हम्म. काय मग अजून काय बर्थडेचा विशेष? तो आहे का पोरीचा आहे बर्थडे? बर्थडे कोणाचा आहे? मग पोरीचं ठेवलं म्हणती. हो हो हो, असं आहे होय. आवरलं नाही काम अजून मग? बर बर, तू वशीत असती का? चालेल चालेल, काय नाही मग चालू दे तुझं काम. परत म्हणशील मामाला नाही काय काम. हा ठेव ठेव. हा नाही काम चालू आहे बाबा, माझं काम चालू आहे. हा नंदूचा होता फोन. काय म्हणत ती? हा हा ती काय बसायचं ग.
फॅन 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 लागी पुसून.
काय?
तर मंडळी बघा, आज दादू पण मला हेल्प करू लागलाय. आज सगळे मंडळी मला हेल्प करतायत. दादू, पालवे साहेब आणि दिदू पण करते. दिदू काय करती, हा कपडा आहे ना पिळून देती. आणि माझं इकडं स्व- स्वयंपाक बनवायचं काम चालू आहे. घे फॅन पुसून बाळा थोडा छान. मग ते असे पाते पाते पुसायचे, असे व धरून एक एक पाता धरायचा त्याचा आणि मग पुसायचा. आणि दीदी काय करते, त्याला ना असा कपडा आहे ना याच्यात पाण्यात टाकून आहे ना पिळून देते. हे बघा, <laughs> आणि छान हॉल पण केलाय पालवे साहेबांनी साफ, बाथरूम पण.
पटकन पटकन हात चालव पटकन.
तर मी इकडं बनवलंय सांबर बनवलंय छान. त्याला ऑर्डर देते का ग बाई? हा
हम्म. हे घे.
मग कसं वाटतंय दादू साफसफाई करताना?
खाली पडतंय ते, मस्त वाटतंय.
<laughs> मस्त वाटतंय त्याला. आणि ही मॅडम आहे ना, ही अशी पिळून देते त्याला इथून.
त्याला कोरड्या कपड्यांनी पहिले पुसून घेतलं पाहिजे काय नाही त्याला.
काय आला? काय नाही,
ते वल्ल्यानी हे होतं, ते अजून चिटकत त्याला.
पि पिळ वाजून जरा त्याला पाणी नाही गळलं पाहिजे त्याचं, असं पिळून देतीये. तर हे बघा इथं छान सांबर केलंय. इथं शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणा खोबरा ह्याची चटणी केली आहे. आणि आता गरम गरम वडे तळून घेते. काय ग बाळा, कशाला? काय नाही. तर अशी चटणी केली आहे.
वरून पुसून घ्यायचं का नाही, खालूनच घेऊ फक्त आहे का नाही.
हा बरं घे.
Thank you thank
चल इकडे थांब, दादूला हेल्प कर. तर मंडळी हे बघा मी डाळ उडदाची छान वाटून घेतली, जिरं टाकून वाटली, काही अख्खे जिरे पण टाकले तर तसेच. आणि आता त्याच्यामध्ये आपण ना थोडंसं एक दो एक इंग्रेडियंट्स टाकणार ज्याने आपले मेदूवडे खूप छान कुरकुरीत होतात, ते म्हणजे तांदळाचं पीठ. तर दोन चमचे मी तांदळाचं पीठ टाकणार त्याच्यामध्ये. हे बघा दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आणि आपलं चवीनुसार चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान एक पाच मिनिट आहे ना एका क्लॉकवाईज त्याला छान फेटून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये एअर हवा जाऊन ना असे बबल्स होतात छान. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते, हे जे आहे ना याच या डिरेक्शनने असं छान असं फेटून घ्यायचं. हे तांदळाचं पीठ ते छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याने एकदम खुसखुशीत आतून आणि वरून एकदम कुरकुरीत असे आपले मेदूवडे तयार होतात. हे असं असं छान फेटून घ्यायचं. तर आता भूक लागली आहे सगळ्यांनाच, कारण सगळ्यांनी आज उठल्या नंतर कामं केलीत, त्याच्यामुळे आज सगळे भुकेलेत है ना बाळा. आणि साहेब काय करतायत तिकडं, तर हे बघा साहेब आज थकले, आता सगळं हॉल त्यांनी क्लीन केलाय आणि या मकाचं कणीस उकडलं होतं त्यांना दिलंय तोपर्यंत, म्हटलं तोपर्यंत तुम्ही मकाचं कणीस खावा.
आणि ना अनिकेत पण आता आंघोळीला गेलाय, त्याने पण किचन मध्ये सगळं आवरलं. लादी पण त्याने पुढचं हॉलची खाली पुसून घेतली, आम्हाला तिथं जेवायला बसायचंय तर मग त्याने लादी पण पुसून घेतली आहे. आदितीने पण त्यांना हेल्प केली, म्हणजे आज सगळ्यांनीच मला खूप हेल्प केली आज आहे ना. आणि स्वच्छता ही घरातली झालीच पाहिजे, अशा का सणानिमित्त वगैरे स्वच्छता होती घरातली तर छान फ्रेश वाटतं एकदम, अशी पॉझिटिव्हिटी येते स्वच्छता केली की घरात एक मस्त चमक निर्माण होती. हे बघा, हे सगळं अनिकेतने पुसून घेतलंय, फॅन, एक्झॉस्ट फॅन, हवारचा फॅन, टाईल्स सगळं पुसून घेतलंय त्याने, तर छान दिसू राहिलंय. तर आता असे छान फेटून घेतल्यानंतर ना इकडे मी तेल ठेवलंय गरम व्हायला, कमी गॅसवर तळायचे आपले मेदूवडे. तर तेल गरम होतंय तोपर्यंत अजून थोडंसं मी फेटून घेते आणि मग मी दाखवते तुम्हाला कसे सोडते मेदूवडे. तर छान फेटून घेतलंय आणि असं हाताला ना असं पाणी लावून घ्यायचं, हे डाळीचं पाणी आहे ह्याच ते घेते, पाणी लावल्याने ते चिटकत नाही. तर तेल पण आपलं मीडियम गरम झालं, मी बघितलं त्याच्यामध्ये थोडंसं टाकून. तर हे बघा असा, तर हे बघा असा एक गोळा घ्यायचा छान, पाण्यात हात बुडायचा आणि असा करायचा, इझिली निघतो ते हे बघा, आणि असा सोडायचा. मी अजून दाखवते तुम्हाला एक. मीडियम गॅसवर तळून घ्यायचे म्हणजे आतपर्यंत छान तळतात आणि खूप छान होतात, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. तर मंडळी हे बघा आपले वडे छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, मस्त छान तळले तर मीडियम गॅसवर. आणि आता मी देते आले साहेबांना देते आणि आदितीला पण देते थोडे थोडे. अनिकेत गेलाय आंघोळीला, त्याला नंतर देते, तोपर्यंत यांचं होतील. ह्याला तळायला जरा टाइम लागतो ना, त्याच्यामुळे एक एक जणाला दिले की गरम गरम खातील. तर आता मी काढून घेते हे आणि सर्व करते त्या दोघांना बापलेकीला. एकदम क्रिस्पी छान झालेत हा, आवाज पण असा येतोय क्रिस्पी. तर हे बघा, हे बघा आपले वडे.
तरी तर दुसरी बॅच मी टाकली आहे तळायला. एका बॅचमध्ये पाचच होत आहेत. आधी तिने दोन घेतली खायला, तोपर्यंत साहेबांना पण देते आता. साहेबांना भूक लागली आहे. इथे जे देते ही आपली शेंगदाणा खोबरा चटणी आंबट, थोडीशी त्याच्यात मी दही टाकलंय आणि आपलं स्पेशल सांबार. हे बघा, जास्त केलंय कारण मेदूवड्यासोबत जास्तच लागतं ना. तर मोठ्या याच्यात सांबार ठेवते आता मी साहेबांना.
सांबारमध्ये काय काय टाकलं?
सांबारमध्ये मी कांदा टोमॅटो टाकले. त्या भाज्या नाही मुलं खात ना, त्याच्यामुळे नाही टाकत. आणि बाकीचं मग आपलं सांबार नाही ना, पोरं खात नाहीत ना.
भोपळं वगैरे टाकायचं ना, शेंगा टाकायच्या,
शेंगा होत्या, शेंगा पण नाही टाकल्या मग.
ते चांगलं लागतात शेंगा.
हा, तर आता हे सांबार देते त्यांना मोठ्या ह्याच्यात आणि मस्त एन्जॉय करतील, आहे की नाही.
हम्म. एकदम क्रिस्पी झाले ते एकदम.
तर हा स्पून चला. आणि साहेब आता तुम्हाला ते मी दोडे फोडून दाखवतील, खाऊन दाखवतील. चला साहेब फोडतायत. गरम आहे ना आळूचा.
हम्म.
आणि हे बघा
एकदम भारी.
एकदम मस्त कुरकुरीत क्रिस्पी झालेत. आता एन्जॉय करतायत. हा, करा एन्जॉय.
हा मग काय,
बघा तुम्ही तिकडं खातात तसे झालंय का बघा. साहेबचा नाश्ता असतो ऑफिसला गेल्यावर, मेदूवडा कधी डाळवडा.
काय
सांबार कसं आहे? चटणी सांबार कमी जास्त काही?
भूक लागली आता.
थोडं गरम गरम प्या म्हणजे जरा छान वाटेल सांबार. तर करा एन्जॉय तुम्ही. आणि इकडं हो इकडे या मॅडम पण बसल्यात.
पाणी आण, पाणी आण, पाणी आण.
कसे आहे का बाबू? हिला कोरडा आवडतो असा नुसता. हा, अजून आणू का? बरं ठीक आहे चल. तर मंडळी चला आता अनिकेतला देते. अदितीचं आणि तिच्या पप्पांचं झालंय खाऊन. आता पितीये. लगेच नको पिऊ बाळा, ते थोडा वेळ काढून ठेव. हा लगेच नको पिऊ, थंड आहे. तर चला अनिकेतला देऊया. आता खूप दमलाय है ना.
Yes,
खा आता, एन्जॉय कर मस्त. आर
presentation hundred on ten, hundred on ten.
हा का <laughs> ते प्रेझेंटेशन आधी तिने केलंय वरच.
हे हे मस्त दिसतंय.
हा तेच तिने तिने केलंय. <laughs> तर खा. आणि भूक लागली आता आहे ना.
हम्म.
कसं झालंय सांग. आणि ते दोघं खाऊन बसले तर आणि त्यांनी खायला घेतलंय आणि मी राहिले तर मला म्हणतो मम्मी तुला नाही खायचं का, तुला कधी खायचंय? असं हर टाइम रोज विचारतो मला. तर मला खूप बरं वाटतं. हा अनिकेत रोज विचारतो. असं मी जर राहिले ना एकटी मागं तर मला म्हणतात तुला कधी जेवायचंय म्हणून, तू कधी खाणार आहेस म्हणून.
एकदम मस्त झाला.
मस्त आहे ना, कर एन्जॉय.
इच्छा होती ते काल.
हा
कालच माझी खायची इच्छा होती ना, मी तुला म्हणलं होतं ते.
हा कालच त्याची इच्छा झाली तर म्हटला मग रात्रीच डाळ टाकली भिजायला मी.
Seven ten.
कर आता एन्जॉय हा, मी आणते गरम गरम अजून. तर मंडळी मी आता इथं खायला घेतलेलं आहे. हे बघा सगळ्यांचं झालंय आणि चाललंय अजून खातोय तो. तर मी पण घेतलंय खायला, आता निवांत खाते मी पण. तर खूप छान झाले तो वडे, एकदम असे क्रिस्पी झाले ते एकदम. तर चला मंडळी आता मी खाऊन घेते आणि नंतर मग बोलते तुमच्यासोबत थोड्या वेळाने. या तुम्ही पण जेवायला. आज काम भरपूर आहे, दिवसभर चालूच राहणार आहे आज. तर चला. तर मंडळी आता माझं सगळं आवरून झालेले आहेत. आता ऑलमोस्ट साडे अकरा वाजलेत आणि आज साफसफाई केली दसऱ्याची. कपडे वगैरे थोडीच धुतली. आज गोधडी धुणार होती पण नाही धुतली, कारण सकाळी ऊन पडलं पण नंतर बाराच्या नंतर परत पाऊस यायला लागला आणि आज दिवसभर परत पाऊस होता, तर मी ते नाही धुवून काढलं. मग म्हटलं नको, ज जाड गोधडे आहे ते, तर ते सुकत नाही लवकर, त्याला कडक ऊन लागतं तेव्हाच ते दिवसभर कडक ऊन असलं तरच ते सुकतं. आणि आज तर नंतर मग दो बाराच्या नंतर तर पाऊसच चालू होता, बारीक बुरबुर चालू होती. तर मग मी नंतर नाही धुतलं, ते धुणार होते पण नंतर मग मी कॅन्सल केलं धुवायचं. जेवढं होईल तेवढं साफसफाई केली, कारण एकच दिवस असतो, तर म्हणजे जेवढं होईल तेवढं केलं. आणि बाकी आता गोमूत्र शिंपून मी उद्या घट वगैरे बसवणार आहे. तर घटाचं सामान आणण्यासाठी परत संध्याकाळी बाहेर गेली, पूजेचं सगळं सामान घेऊन आली, घट माती वगैरे आणि ते धान्य असं सगळं ते धान्य. परत अजून एक दिवा पण आणलाय छान, कारण अखंड दिवा लावूया लावायचा आहे म्हटलं, दिवा विझला नाही पाहिजे, तर मोठासा दिवा आणलाय. तर हे ते सगळं तुम्हाला मी उद्याच्या लॉगमध्ये दाखवील. आणि आज आज खूप आता कंटाळा आलाय, कारण आज तरी पण मुलांनी आणि पालेसाहेबांनी आम्हाला हेल्प केल्यामुळं जरा बरं पडलं. तर चला मंडळी, आता आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.